नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित तमाशा फेस्टिवलमध्ये रघुवीर खेडकर यांचा सत्कार. रघुवीर खेडकर यांनी त्यांच्या मनोगतात तमाशा हा बदलत चाललेला आहे. तमाशा या लोककलेमध्ये व्हरायटी शो, हिंदी मराठी गाण्यांना प्रेक्षकांची मागणी वाढत चाललेली आहे. जशी रसिकांची मागणी तशी तमाशा कलावंतांची पुरवणी असेच.
आणि एक महत्वाचं म्हणजे मी खंडूराज गायकवाड, आमच्या मंत्रालयाचे, आमच्या लोककलावंतांचे कैवारी. मी तर म्हणतो अभ्यासक मंडळी बरीच आहेत मुंबईत, परंतु हे आम्हाला जीवदान देणारे, आमच्यासाठी न्याय हक्कासाठी भांडणारे खंडूराज गायकवाड आज माझ्या कार्यक्रमाला आले. मी मगाशीच त्यांचं नाव घ्यायचं होतं पण विसरलो. त्यांना माझी विनंती आहे की या महोत्सवाचा आदर्श शासनाने द्यावा, या महोत्सवाला शासनाने म्हणजे अनुदान द्यावं, असं काहीतरी तुम्ही करा, अशी माझी आग्रहाची विनंती. महत्वाची संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा कार्यक्रम 12 वर्ष म्हणजे तपपूर्ती झालेली आहे या कार्यक्रमाची, आणि त्या कार्यक्रमाची सांगता करण्याचा योग माझ्या पदरात आलाय, हे मी माझं परमभाग्य समजतो. कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर आणि कैलासवासी गुलाबराव बोरगावकर यांच्या मंगलस्मृतीस मानाचं वंदन करून, बेलेतील ही सर्व तमासगीर मंडळी यांच्या मंगलस्मृतीस मानाचं वंदन करून तुम्हाला सर्वांना हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, यशाचं जावो आणि पुढील वर्षी हा महोत्सव 8 दिवसाचा हो ही बेलेश्वराचरणी प्रार्थना करून कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. माणसं बदलली, राहणीत बदलली, सगळं काही बदललं आणि मग तमाशाने आपली कूस का बदलू नये? दर 50 वर्षात तमाशाने आपली कूस बदललेली आहे. त्या पद्धतीनुसार आम्ही कलावंतांनी आपली कूस बदललेली आहे. परंतु हे एकमेव रंगमंच आहे की इथे मराठी कार्यक्रम सादर होतो. महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम होता, परंतु तो काही कारणास्तव त्यांनी का रद्द केला, का बंद केला हे माहिती नाही. पण ती एक पर्वणी होती, ती बंद झाली. आता ही एवढीच एक पर्वणी राहिलेली आहे की जिच्यात मराठी लोककला आणि कलावंताचं कलाकौशल्य पाहायला मिळतो तो हा रंगमंच. आणि या रंगमंचाची सेवा करताना मला खूप बरं वाटतं, खूप आनंद वाटतो, माझ्या कलावंतांनाही खूप समाधान वाटतं. 4 दिवसापूर्वी माझा म्हणजे मी आता तंबूचा कार्यक्रम बंद केलेला आहे तिकिटावरचा, कारण तिकिटावरच्या कार्यक्रमाला मोबाईलमुळे अजिबात मार्केट राहिलेलं नाही. फक्त ओपन कार्यक्रमच मी करतोय आणि तो 15 दिवसाचा दौरा आटपून 4 दिवसापूर्वी माणसं घरी सोडली आणि त्याच्यातली निम्मी माणसं या कार्यक्रमाला बोलवली की जी मराठी कला साजरी करू शकतात.
ती कलावंत मंडळी सगळी आलेली आहे. अर्धा संच या ठिकाणी उपस्थित आहे आणि हा माझा संच आता तुमची सेवा करणार आहे. खूप महान कलावंत या रंगभूमीला पाय लावून गेले, तुमचं मनोरंजन करून गेलेत. मी मोबाईलवर बघत होतो, खूप सुंदर गायिका, खूप सुंदर गायक, खूप सुंदर सुरती मंडळी, वाद्य कलावंत सोंगाडे यांची आताशबाजी खूप आनंदाने मी पाहिली, ऐकली आणि मला खूप समाधान झालं. आणि यांच्या पुढे आता आपण काय करायचे हा खूप मोठा प्रश्न पडला, कारण माझा तमाशा संपूर्ण आधुनिकतेकडे झुकलेला आहे. कारण जशी रसिकांची मागणी तशी कलावंताची पुरवणी, नाही तर तमाशाला माणसंच येणार नाही. परंतु आज या ठिकाणी आम्ही काही जुना आणि काही नवं असा संमिश्र कार्यक्रम तुमच्या समोर सादर करणार आहोत. परंतु हिंदी गाणं नाही, काही लोकगीतं, काही लावण्या, एखादा सवाल जबाब जे काही माझ्या स्मरणात आहे ते मी इथं सादर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही सर्वजण मला भरभरून आशीर्वाद द्या, माझ्या कुटुंबाला आशीर्वाद द्या ही विनंती करून कार्यक्रमाचं निवेदन, आता तमाशा सृष्टीत निवेदन आलंय, परंतु बऱ्याच तमाशात ते निवेदन हिंदीमध्ये केलं जातं, पण आपला तमाशा असा आहे की ते निवेदन मराठीमध्ये होतं आणि तेच निवेदन करण्यासाठी तुम्हाला खेळवत ठेवण्यासाठी येत आहेत माझे दाजी. आणि मी ज्यावेळेस लॉकडाऊनमध्ये इथं आलो होतो तर 100-125 माणसं फक्त या कार्यक्रमाला होती, परंतु आता एवढा मोठा आवाढव्य मंच, एवढा मोठा आवाढव्य सभागृह, खूप मोठं काम अण्णांनी केलेलं आहे आणि दत्ता महाडिक यांना जिवंत ठेवण्याचं काम माननीय जगताप अण्णांनी केलंय. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांचं सर्व कुटुंब आज या ठिकाणी हजर आहे. सुहासदादा आहे, गणेश आहे, त्याचप्रमाणे संजय आहे, बाळू आहे, बरेच विनोद वगैरे सर्वजण इथं हजर आहे. आणि त्यांच्या पुढे त्यांच्या वडिलांची म्हणजे आमच्या तमाशा सृष्टीत एवढी मोठी पुण्यतिथी कुठंच होत नाही, एवढी मोठी पुण्यतिथी आज महाडिक काकाची होते. त्यांच्या कुटुंबाला खूप मोठा आनंद होत असेल, त्यांचं कुटुंब आनंदात न्हावून निघत असेल. आमच्यासारखे कलावंत न्हावून निघतात तर त्यांच्या कुटुंबाला एक वेगळाच आनंद या महोत्सवातून मिळतो, या बेले गावातून मिळतो. या बेले गावात आजही तमाशा टिकून आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आमच्यासारखे कलावंत हजेरी देतात ही एक खूप मोठी बात आहे. कारण सातारा, सांगली, कोल्हापूर या भागचे लोक तिथून तमाशे घेऊन इथे येतात आणि इथं हजेरी देतात आणि खूप सुंदर उत्कृष्ट उत्कृष्ट गायिका, उत्कृष्ट वादक, उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट हार्मोनियम वादक, नाचणारे उत्कृष्ट, सगळा कार्यक्रम उत्कृष्ट करतात आणि त्यांच्या पुढे आज मी हा कार्यक्रम केलेला आहे. मी एक झगडा घेणार होतो, पण तो सगळा सकाळी झालेला आहे मनवेकरांच्या तमाशात, त्यामुळे मी तो आता घेतलेला नाही. परंतु जुना आम्ही जपलेला आहे, जपून ठेवणार आहे. आता एक गाणं होईल आणि त्यानंतर आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. तुमचा काही सत्कार वगैरे असेल तर तो उरकून घ्या, कारण आता फक्त एकच गाणं शिल्लक राहिले. ते गाणं झालं की कार्यक्रमाची सांगता होणार आहे. बोरसरे दादा या.